नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण ड्रेसचा 2 दिवस आपण क्लास घेत आहोत, तर आज तिसरा दिवस आहे. तर मी पॅन्ट जी आहे ती साधी पँट कशा पद्धतीने कटिंग करायची आहे ते मी आज शिकवते. तर त्यासाठी मी जे कापड आहे ते आपलं पॅन्टचं जे कापड असतं ते 2.5 मीटर असतं. तर काही जणांचं जर साधा टॉप असेल तर 2 मीटर सुद्धा असतं. तर हे 2.5 मीटर कापड आहे. तर ह्याला साधी पँट शिवायची आहे. तर त्यासाठी काय करायचं, पहिल्यांदा अशा पद्धतीने एक फोल्ड करून घ्यायचा. म्हणजे पहिल्यांदा एक फोल्ड झाला, त्यानंतर दुसरा फोल्ड करून घ्यायचा अशा पद्धतीने. म्हणजेच आपल्या 4 घड्या तयार झाल्या पाहिजेत अशा पद्धतीने आपण फोल्ड करून घ्यायचा आहे. तर पहा, जी फोल्डची साईड आहे ती माझ्याकडे आहे, जी 4 पदर आहेत ते समोरच्या साईडला आहेत. फोल्ड जी केलेली आहे ती साईड आपण जी पहा, आता इथे मी जे पदर झालेले आहेत म्हणजे 4 पदर जे आहेत ते मी हात ठेवला त्या साईडला आहे, जी घडी आहे ती माझ्या साईडला आहे. तर अशा पद्धतीने फोल्ड करून घेतलेला आहे. आता पहिल्यांदा काय करायचं, उंचीमधून वरती आपला जो नेपा असतो तो उंचीमधून 6 इंच वजा करायचा आहे. म्हणजे जर तुमची उंची जर 40 असेल तर त्यामध्ये तुम्ही 6 इंच वजा करून घ्यायचं आहे. जर उंची तुमची 38 असेल तरी सुद्धा तुम्ही त्यातून 6 इंच वजा करून नेपासाठी एक्स्ट्रा ठेवायचं आहे. तर मी इथे उंचीमधून 6 इंच वजा करून उरलेलं माप जे आहे ते मी इथे टाकणार आहे. कोणी 7 इंच ठेवतं तर कोणी 6-8 इंच ठेवतं. तर मी इथे 6 इंच ठेवत आहे, कारण 6 प्लस 2 इंच म्हणजे आपल्याला 2 इंच आपल्याला जे घ्यायचं आहे ते नाडीपट्टीसाठी घ्यायचं आहे व 6 इंच जे घ्यायचं आहे ते वरती नेप्यासाठी. अशा पद्धतीने नेपा जो निघेल तो 8 इंचाचा निघेल व इथे उरलेला जो भाग आहे तो जो निघणार आहे तो आपल्याला उरलेला 6 इंच सोडून उरलेला भाग प्लस त्यामध्ये 1.5 इंचाची शिलाई मार्जिन, म्हणजेच आपल्याला जी दुमडपट्टी घालायची असते ती 1.5 इंच किंवा 2 इंचाची तुम्ही इथे घेऊ शकता. आता पहिल्यांदा काय करायचं आहे तर टाचण्या सर्व बाजूंनी लावून घ्यायच्या आहेत. टाचण्या लावल्यामुळे काय होतं की हे जे कापड असतं ते इकडे तिकडे सरकत नाही व कटिंग जे आहे ते परफेक्ट पद्धतीने होत असतं. तर त्यासाठी असे जर कापड असतील तर तुम्ही नक्कीच टाचण्या लावून घ्या, नाहीतर मग आपले कापड जे असतं ते इकडे तिकडे सरकतं व आपलं कटिंग चुकत असतं. तर मी काय करते, टेप अशा पद्धतीने ठेवते. वरचा जो भाग आहे तर आता इथे उंची पाहू शकता 40 इंच टोटल उंची आहे. तर वरचा 6 इंचचा भाग मी सोडलेला आहे व 40 इंच जिथे येईल तिथे मी खून करणार आहे. पहा, इथे 6 इंच मी वरती सोडलेला आहे व जिथे आता 40 इंच प्लस 1.5 इंच म्हणजे 41.5 42 पर्यंत मी उंची इथे घेत आहे व खून करून घेत आहे. प्लस जी उंची असेल त्यामध्ये तुम्हाला 1.5 इंच प्लस करायचं आहे. तर जिथे खून आलेली आहे तिथे मी खून केलेली आहे, तिथे मी पट्टीने सरळ रेष आखून घेते.
पहिल्यांदा खाली सुद्धा कापड चेक करायचं आहे की सर्व बाजू समान आहेत का, नाहीतर खाली वरती जर कापड असेल तर तुम्ही पहिल्यांदा रेष मारून घ्यायची आहे. आता मी इथे प्लस जे 1.5 इंच आहे ते किंवा 1.5 किंवा तुम्हाला जर 2 इंच जात असेल तर तुम्ही अशा पद्धतीने पहिल्यांदा हे 1.5 इंचाचं मार्किंग करून घ्या. आता इथे मी 1.5 इंचाचं मार्किंग करून घेतलेलं आहे. आता मी उंची जी आहे ती वरची उंची 6 इंच वजा करून उरलेलं माप जे आहे 40 ते मी इथे टाकून घेत आहे. आता इथे 40 इंचाला खून केलेली आहे. आता 6 इंच जिथे येत आहे तिथे एक मी खून करते. आता जी रेष मारलेली आहे ती आपण सरळ आखून घ्यायची आहे. मी अक्कंड पीस जो आहे तो उरलेला आहे तो मी उरवलेला आहे, कारण ड्रेसला पॅच बनवण्यासाठी मी वरती कापड शिल्लक ठेवलेला आहे, कारण खालचे तुकडे भेटणार आहेत त्यासाठी मी खालून माप टाकत आलेले आहे. कारण आपल्याला कापड शिल्लक ठेवायचे आहे, डिझाईन बनवायचं असेल तर आपल्याला कापड थोडंसं शिल्लक बनवावं लागतं. आता इथून काय करायचं तर इथून 9 इंचाला खून करायची आहे. पाहू शकता कितीही कोणतंही माप असू दे तुम्ही 9 इंचाला इथे खून करून घ्या. आता इथे मी 9 इंच माप टाकलेलं आहे, वरती 6 इंच म्हणजे टोटल आपलं 9 व 6 म्हणजेच 15 इंच आपला जो सीट घेर आहे तो तयार होईल. तर आता ही सीट घेर किती आहे तर सीट घेर इथे 40 इंच आलेला आहे, त्याचं मी मार्जिन सांगत आहे. आता ह्या साध्या पॅन्टचं तुम्हाला डायरेक्ट टाकायचं असेल तर तुम्ही अशा पद्धतीने टाकू शकता. ज्या वेळेला तुम्ही अगदी म्हणजेच सिगार पॅन्ट किंवा जे टाकणार आहात त्यावेळेला मी अगदी व्यवस्थित तुम्हाला फॉर्म्युला देईन की तो कशा पद्धतीने टाकायचा असतो. तर हे जे आहे तो हा जो आहे तो अगदी सिंपल पद्धतीने, ज्यांना लक्षात येत नाही त्यांनी अशा पद्धतीने जर केला तरी सुद्धा चालेल. इथून समोरून म्हणजे 9 इंच घ्यायचं आहे व इथून खाली जे आहे ते 7 इंच म्हणजेच तुमचा नेपा जितका आहे तितकं घेऊन तिरका आकार देऊन कटिंग करून घ्यायचं आहे. आता इथे पहा अशा पद्धतीने दिलेला आहे व इथून जो आहे तो नेफा जो आहे तो इथून मी नेफा जो म्हणजे खालचा जो बॉटम आहे तो 7 इंच प्लस 1 इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे व असा तिरका आकार देऊन त्या रेषेला 9 इंचाच्या रेषेला जोडलेला आहे. तर हा आपली जी पॅन्ट आहे ती साधी पॅन्ट जी आहे ते कटिंग इथे तयार झालेलं आहे. आता अशा पद्धतीने हे वर जे पॅन्टचं खालचा बॉटम जो असतो तो कटिंग इथे तयार झालेला आहे, पाहू शकता. ज्या टाचण्या आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत.
आता उरलेला जो भाग आहे त्यामध्ये आपल्याला वरचा जो नेपा आहे तो बनवायचा आहे. तर हा भाग जो आहे तो असाच ठेवायचा आहे, त्याला व्यवस्थित एक टाचण्या लावून घ्यायच्या आहेत, कारण कापड इकडे तिकडे होऊ नये त्यासाठी टाचण्या लावून घ्यायच्या. आता इथे किती घ्यायचं आहे तर इथे आडवं जे घ्यायचं आहे तर अशा पद्धतीने आपल्याला 22 इंच हवं. जर तुमचा सीट घेर जास्त असेल तर तुम्ही 22च्या ऐवजी 24 इंच घेऊ शकता. आता इथून पहा, इथून मी 8 इंच घेत आहे, कारण 6 इंच आपला नेपा असणार आहे, 2 इंच आपली शिलाई मार्जिन असणार आहे. म्हणजेच आपल्याला जी नाडी घालायची आहे किंवा इलास्टिक घालायची आहे त्यासाठी अशा पद्धतीने घ्यायचं आहे. आता उरलेली जी लांबी घेतलेली आहे ती 22 इंच घेतलेली आहे. आता हा तिरका भाग सुद्धा अगदी व्यवस्थित आलेला आहे का एकदा चेक करायचा, मगच आपण कटिंग करून घ्यायचं आहे. त्यासाठी अशा पद्धतीने पट्टी ठेवायची आहे व पट्टीने आपल्याला सरळ आखून घ्यायचं आहे. हा जर तिरका भाग जर व्यवस्थित नाही कटिंग केला तर मध्येच आपल्याला अशी म्हणजे शिलाई पण व्यवस्थित येत नाही व फुगल्यासारखं कापड दिसतं. त्यासाठी हा तिरका जो भाग आहे तो व्यवस्थित इथे कटिंग करून घ्यायचा आहे. आता इथून मी किती घेतलेला आहे तर 6 + 2 8 इंच घेतलेला आहे व तिथून आपल्याला लांबी जी घेतलेली आहे ती मी 22 ते 23 इंचापर्यंत घेतलेली आहे. आता ह्याची कंबर जी आहे ती कंबर फक्त 24 ते 25, सॉरी कंबर जी आहे ती 28 इंच आहे, तर त्यासाठी तुम्हाला 22 इंचाचा नेपा बास होईल. जर कंबर जास्त असेल तर तुम्ही ते 22च्या ऐवजी 24 इंच घेऊ शकता, 25 इंच घेऊ शकता. तुमच्याकडे जितकं कापड असेल तितकं तुम्ही ते वाढवू शकता. आता हा जो तिरका आकार आहे तो मी अगदी व्यवस्थित करून घेत आहे. जर तशाच पद्धतीने जोडला तर आपल्याला नेपा जो आहे तो अगदी व्यवस्थित फिनिशिंगचा दिसणार नाही, त्यासाठी हा तिरका आकार अगदी व्यवस्थितपणाने कटिंग करून घ्यायचा आहे. भरपूर जण तसाच तिरका घेतात व जोडत असतात, तर तसं न करता अगदी व्यवस्थित काम करण्याचा प्रयत्न करा, म्हणजेच तुमचं जे आहे ते काम अगदी व्यवस्थित व फिनिशिंगचं दिसेल. आता अशा पद्धतीने हे पॅन्टचं जे कटिंग आहे, ही साधी पॅन्ट आहे, चुन्यांची पॅन्ट आहे, ती कशी शिवायची हेही तुम्हाला पुढच्या भागात मी दाखवते. तर जोडताना आपण नेपा कसा जोडत असतो ते पहा. आता जो हा भाग आहे तो त्याच्या खालचा भाग घ्यायचा, एक साईड जी आहे ती आपली सरळ ठेवायची आहे, दुसरी साईड जी आहे ती उचलायची आहे व ती अशा पद्धतीने न घेता दुसरी साईड आहे, म्हणजेच आपण सरळ उलट पाहायचं आहे. पहा अशा पद्धतीने हा जो आहे तो एक साईड तयार होईल व दुसरी साईड तशाच पद्धतीने आपली तयार होईल. पहा अगदी व्यवस्थित दिसत आहे, आत्ताच व्यवस्थित दिसत आहे. आता इथे तुम्ही चेक करू शकता, तर अगदी व्यवस्थित हा नेपा तयार झालेला आहे.
हिपचा घेर प्लस तुम्ही 4 इंच लुजिंग देऊन इथे नेपा घेऊ शकता. आता हिप जर तुमची 40 असेल तर त्यामध्ये म्हणजे चौथा भाग 10 आला, त्यामध्ये तुम्ही लुजिंग 4 इंच ॲड करायचं, म्हणजेच तुमचा किती येईल तर तुमचा नेपा जो येईल तो तेवढी पट्टी आपण घ्यायची आहे. तर इथे हा व्हिडिओ मी आज टाकलेला आहे तो पॅन्टचा टाकलेला आहे, साधी पँट आहे. हा तिसरा दिवस आहे. तर हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्कीच ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता ह्याची उंची व मार्किंग किती होतं ते सुद्धा तुम्हाला मी सांगितलेलं आहे. आता हा जो भाग उरलेला आहे तो मी पट्ट्या काढून घेत आहे, कारण मला ड्रेसला जी आहे ती डिझाईन बनवता येईल किंवा इथे नाडी तयार करण्यासाठी हे घेत आहे, कारण जो मोठा भाग आहे तो मला ड्रेसला पॅच बनवण्यासाठी हवा आहे. तर हे कापड उरलेलं आहे त्याचा मी अशा पद्धतीने जोडून नाडी बनवीन किंवा आपल्याला जे टॉपचं कापड आहे त्याची बनवावी लागेल. नाडीसाठी आपल्याला जास्त नाही तर 1.25 इंचापर्यंत जे आहे ते कापडाची रुंदी बस होते. तर मी अशा पद्धतीने हे कापड जे आहे ते कट करून घेतलेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या भागात आपण ह्या पॅन्टचं कशा पद्धतीने स्टिचिंग करायचं ते पाहू. Thank you for watching.